नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताकातला झणझणीत झुणका बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. एक वाटी बेसन पीठ घेतले, एक वाटी ताक घेतलेला आहे, जास्त आंबट नको. कोथिंबीर, दहा बारा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, तिखट, मीठ, हिंग, मोहरी, जिरे, हळद, तेल. चला तर मग हा झुणका कसा बनवायचा ते बघूया. पहिल्यांदा आपण ताक, यामध्ये बेसन पीठ चांगलं एकत्र करून घेऊयात. लागेल तसं पाणी टाकायचे, कारण हा झुणका थोडासा पातळच असतो. पाणी टाका. आता यामध्ये टाकायचं आपल्याला तिखट, हळद, मीठ एकत्र करून घेऊयात. छान एकत्र करून घेतले. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली. तेल तेल थोडं जास्त टाका. मोहरी, मोहरी तडतडली की जिरे, लसूण, हिंग. आता यामध्ये टाकायचं आपल्याला अजून थोडंसं तिखट, थोडीशी हळद आणि हे कालवून ठेवलेलं बेसन पिठाचं बॅटर टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये. चांगलं शिजून घ्यायचं आहे आता झुणका.
यामध्ये टाकायची कोथिंबीर. तयार आहे झुण झुणका. गॅस बंद करून घ्यायचा आहे. झुणका आणि भात गरमागरम ताकातला झुणका आणि भात तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.